आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मराठी माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
तहसीलदार प्रशांत पाटील यांच्या पथकाची अवैध रेती वाहतूक टिप्परवर कारवाई. संग्रामपूर तालुक्यात अवैध रेती वाहतूक सुरू असल्याची माहितीवरून अवैध रेती वाहतूक करताना एक ब्रास असलेले टिप्परवर जस्तगाव फाट्यावर 16 जुलै रोजी सकाळी 8 वाजता तहसीलदार प्रशांत पाटील यांच्या पथकाने केली आहे. प्राप्त माहितीनुसार संग्रामपूर तालुक्यातील जस्तगाव फाट्याजवळ गोपाल श्रीराम वरणकार याच्या मालकीचे टिप्पर अशोक लीलँड कंपनीचे वाहन क्रमांक MH 28 BB 8766 पाठलाग करून अवैध रेती वाहतूक करणारे टिप्पर पकडले. सदर टिप्पर चालक यास रॉयल्टी वाहतूक परवानाबाबत विचारणा केली, परंतु मिळून न आल्याने सदर टिप्परमध्ये एक ब्रॉस अवैध रेती मिळून आली. तहसीलदार महसूल पथकाने पंचनामा केला व टिप्पर टामगाव पोस्टेच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदर कारवाई तहसीलदार प्रशांत पाटील यांच्या मार्गदर्शनात ग्राम महसूल अधिकारी अविनाश खरे आणि आकाश पाटील यांनी केली आहे. दयाल सिंग चव्हाण, संग्रामपूर, बुलढाणा.